नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना सं अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी बनवलेले आहेत उकडीचे मोदक आणि त्यांची रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे, ती आपण पुढे बघूया. चला, मी घेतलेला आहे एक नारळ किचून, थोडंसं गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट्स माझ्याकडे होते ते, इलायची घेतलेली आहे चार पाकळ्या. आपण आता कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये कढई तापलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, का तर गूळ विरघळण्यासाठी हे पाणी आपल्याला हवं आहे. थोडंसं ते गरम झालेलं आहे. आता त्याच्यात गूळ टाकूया आपण घेतलेला. गूळ चांगलं परतवून घेऊन ते त्याचं गूळ चांगलं आता त्याच्यात मेल्ट व्हायला पाहिजे. आता बघा तुम्ही, ते आता चांगलं मेल्ट होणार आहे. बघा त्याचा पाक तयार झालेला आहे गुळाचा. त्याचा वास जाण्यासाठी आपण जास्त त्याला गुळाचा वास निघून जायला पाहिजे. आता त्याच्यात आपण खोबरं टाकणार आहोत. बघा मी सर्व खोबरं टाकलेले आहे, ते चांगलं मिक्स करून घेऊया. घेतलेलं आहे. आता त्याच्यात मी थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकते. ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल असतात, गुळाचेच करतात, गुळ आणि खोबऱ्याचेच खूप चांगले होतात, पण माझ्याकडे होते म्हणून मी त्याच्यात टाकले. थोडीशी विलायचीची पूड वाटलेली. बघा आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं आहे मी आणि आपली चव तयार झालेली आहे. आता मी थोडंसं पाणी टाकून पिठासाठी पाणी तयार करतो. पाणी टाकलेलं आहे. आता थोडं थोडंसं मीठ, नंतर झाकण. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि थोडी वा उकळी आणूया पाण्याला. उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये उकळी मस्त आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण पीठ टाकूया. पीठ चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे चांगलं मी घाटळणार पीठ. आता हे मी पीठ चांगलं घाटळलेलं आहे. आता मी हे काढून मी पिठाचा गोळा तयार करून घेते मळून. बघा आता मस्त की पिठाचा मऊसूत गोळा झालेला आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. बघा अशा तऱ्हेने लाडू वळायचे आहेत. गोल घेऊन त्याच्यामध्ये असा साचा गोल करायचा आहे वाटीसारखा.
अगदी सोपं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी चव टाकून घेऊया. बघा, चव ठेवली आहे थोडीशी आणि त्याच्या आपण पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. एकदम साधी, एकदम साधं आणि सोपं आहे. आणि आता वळून घेऊया. अशा तऱ्हेने आपला हा मोदक तयार झालेला आहे. असे मी आता सर्व मोदक तयार करून घेते.
स्टॉप कर.
हे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही कसे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण यांना वा वाफेवर शिजवायचे. आता वाफेसाठी मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे वाफ देण्यासाठी. आता त्याला मी जरासं तेल लावते. इडलीच्या भांड्यात मी पाणी टाकलेलं आहे. आता बघा, त्याला तेल लावते आणि त्याच्यात मी एक एक सर्व लाडू सर्वीकडे ठेवून देणार. पूर्ण इडलीचं भांडं मी भरून ठेवणार, ते सगळं भरणार त्याच्यात. आता मी इडलीच्या भांड्यात पाणी टाकलेलं आहे, ते बघा आता वाफ झालेली आहे चांगली, मस्त गरम झालेलं आहे पाणी. त्याच्यामध्ये आपण हे मोद ठेवायचे आणि त्याच्या वाफ द्यायची. झाकण लावायचं, मस्तपैकी वाफ द्यायची. बघा, मी पाच मिनटंच ठेवलेले, पाच मिनटं ते बघा वाफेने पूर्ण शिजून गेलेले आहेत मस्त. आता चेक करायचं आपण, ते चिकट थोडं लागलं की समजायचं शिजलेले आहेत. ते आता काढून घेणार मी. थोडेसे दोन मिनटं गार करत ठेवले आणि आता मी पाणी घेऊन ते काढते, एका ताटामध्ये काढून घेते. बघा, अशा प्रकारे सर्व मोदक मी काढून घेतले आणि आपले मोदक रेडी झालेले आहेत. बघा कसे दिसतात मोदक. तुम्हीही करून बघा आणि तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.